नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी तुम्हा सर्वांचे स्वागत माझ्या यूट्यूब चॅनल tejaswini_cake_creation मध्ये करत आहे. चला तर मग पाहूया काय आहे रेसिपी.
तर आज आपण आंबाडीचे सरबत करणार आहोत. तर हे आंबाडीचे फुलं आहेत, यांना सोलल्यानंतर हे असे दिसतात. त्यानंतर यांना वाळू टाकून यांना मिक्सीमध्ये ग्राइंड करायसाठी ठेवलेलं आहे आणि ग्राइंड केल्यानंतर याचं पावडर फॉर्ममध्ये केलेलं आहे.
तर इथे मी आंबाडीचे सरबत बनवण्यासाठी एक जारी पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण तर हा आहे आंबाडीचा पावडर, याला मी मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला आहे आणि आता मी हा इथे ॲड करणार आहे. 3 टेबलस्पून इथे मी हा पावडर इथे ॲड करणार आहे. 3 टेबलस्पून इथे मी पावडर ॲड केलेला आहे आणि यानंतर तर आपल्याला सरबत बनवायसाठी हा एकदम थंडगार पाणी घ्यायचा आहे. एकतर माठातलं पाणी घ्या, नाहीतर मग फ्रीजचं पाणी घ्या. त्यानंतर मी इथे साखर घेतलेली आहे आणि आता आपण आपल्या टेस्टनुसार इथे साखर टाकणार आहोत. इथे मी साखर ॲड केलेली आहे. यानंतर आपण याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत, तर ते पण तुमच्या टेस्टनुसार तुम्ही ॲड करा. इथे मी मीठ ॲड करते आणि मी इथे बर्फ तयार केलेला आहे, तर हा बर्फसुद्धा इथे मी टाकणार आहे आणि आपण याला आता पूर्णपणे मिक्स करून घेऊ. तर उन्हाळ्यामध्ये आंबाडीचं सरबत पिण्याचे फायदे खूप आहेत. तर आंबाडीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतात आणि ते आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात आणि आणखी बरेच खूप फायदे आहेत. तर आपण आंबाडीचा कुठलाही केमिकलयुक्त पदार्थ न यूज करता आपण आपल्या घरगुती बनवलेला आंबाडीचा सरबत यूज करू शकतो. त्याचप्रमाणे आपलं हे आंबाडीचे सरबत हे इम्युनिटी सिस्टमला वाढवतं आणि आपल्या शरीरामध्ये व्हाईट ब्लड सेलची संख्यासुद्धा वाढवते. तर हा खूप गुणकारी असा हा सरबत आहे. तर तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि कसं झालं ते सांगा. तोपर्यंत मी याला पूर्णपणे मिक्स करते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे आपला सरबत हा रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकत आहात. तर यानंतर आपण याला गार्नीच्या साहाय्याने तर पाहू शकत आहात इथे आपला सरबत रेडी झालेला आहे आणि यामध्ये मी एक आईस क्यूब आणि डेकोरेट करायसाठी एक मिंटचं 2-3 पत्ते इथे डेकोरेट केलेलं आहे. तर हा कसं झाला आहे हे नक्की सांगा आणि घरी नक्की बनवा, कारण हे आपल्यासाठी शरीरासाठी खूप फायदेशीर आहे आणि यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आहे. तर घरी नक्की ट्राय करा आणि कसं झालं ते कमेंटमध्ये सांगा. जर आपल्याला हा सरबत आवडलेला असेल किंवा याची प्रोसेस आवडलेली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.